कोकणातील गणेशोत्सवासाठी परभणी विभागाच्या बस वळवल्यात. परभणी विभागातील 115 बस मुंबईकडे वळवल्यात. 8 सप्टेंबरपर्यंत परभणी, गंगाखेड आणि वसमत आगारातून मुंबईकडे बस रवाना. गणेश चतुर्थीच्या आगमन मिरवणुकीसाठी कोल्हापुरातल्या राजारामपुरीत पोलिसांचं संचालन. मिरवणुका शांततेत पार पडण्याचं आवाहन. बारामतीत गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचं पथसंचालन. पोलिसांचा पोलीस ठाण्यापासून गावातील मुख्य चौकातून रूट मार्च. लाडक्या गणरायाचं आगमन. कल्याण डोंबिवली येथील गणपती विसर्जन स्थळांची अप्पर पोलीस आयुक्तांनी केली पाहणी. गणेशोत्सवासाठी ठाकरेंच्या शिवसेनेचे युवा सेना समन्वयक अंकित मोरे यांच्याकडून कोकणवासियांसाठी मोफत बस सेवा. 12 मोफत बस सेवा उपलब्ध. पुणे पोलीस ॲक्शन मोडवर. दारूची बेकायदेशीर विक्री रोखण्यासाठी पोलीस अलर्ट मोडवर. दारूची विक्री करणाऱ्या 42 गुन्हेगारांना अटक. मत्स्य व्यवसाय महाविद्यालय स्थापन करण्यासाठी मंजुरी. नितेश राणेंची मागणी कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंकडून मान्य. 161 कोटींच्या निधीसाठीचा प्रस्ताव शासनाकडे सादर करण्याचे कृषी मंत्र्यांचे निर्देश. गणेशोत्सवासाठी मुंबई पोलीस सज्ज. 14,000 पोलिसांचा फौजफाटा तैनात. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर हा कडेकोट बंदोबस्त. गणेशोत्सवानिमित्त दर्यापूर पोलीस स्टेशनमध्ये शांतता कमिटीची बैठक. सर्व जाती धर्माचे प्रतिनिधी उपस्थित. कायदा सुव्यवस्था राखून उत्सव उत्साहात पार पाडण्यासाठी बैठक. कोकणवासियांसाठी आनंदाची बातमी. सातारच्या आणेवाडी टोल नाक्यावर कोकणात जाण्यासाठी टोल फ्री.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस Maza News.